लिंक सगळ्यांना पाठवतो, तोपर्यंत सगळ्यांनी यावं, आपलं नाव, गाव, गोत्र काय असेल ते टाकावं. मी सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी लिंक सेंड करतो. लिंक आत्ता आपण तयार केली, आमच्या इथे नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्यामुळं लिंक आत्ता केली. लिंक जर झाली तर ठीक, पण सेवा आपण घेऊया. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण रोज 9:30 वाजता जी सेवा घेणार आहोत त्याच्यामध्ये महादेवांचा जप घेणार आहोत, 108 नामावली घेणार आहोत. आज 9, 9:15ला लिंक टाकलेली आहे मी, त्याच्यामुळे लिंक लेट जाईल, कमी लोक येतील. ठीक आहे, उद्यापासून लवकर लिंक येईल, सगळ्यांनी यावं. रात्री आपण नामस्मरण आणि सगळ्यांनी यावं. रात्री आपण नामस्मरण आणि 108 नामावली आपण घेणार आहोत. सेवा चालू करूया. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. आपण ओम नमः शिवायचं जप करूया 10 मिनिटं. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. किंवा शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हेच आपण घेऊया. म्हणजे महिलांना ओम नमः शिवाय म्हणता येत नाही म्हणून, ओम म्हणता येत नाही म्हणून शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. प्रत्येकाने म्हणावं. खाली आसन घेऊन बसा, खुर्चीवर बसा. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो.
शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो.
हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो. हे भवानी शंकर शिव शंकर शंभो. आता आपण शिवष्टक नामावली घेणार आहे. सगळ्यांनी डोळे बंद करून हात जोडून बसू शकता किंवा मोठ्याने भगवान शंकराची 108 नावं घ्यायची आता. तर आता आपण 108 नामावली, पाऊस चालू आहे बाहेर, नाही तर मी बाहेरच सेवा घेणार होतो महादेवाची तिथं. भगवान शंकराची 108 नामावली घ्यायची आपल्याला. सगळ्यांनी म्हणायचं आहे, 108 वेळा नावं आपले येतील. ओम शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनिग्नाय नमः, ओम शशिशेखराय नमः, ओम वामनाय नमः, ओम वामदेवाय नमः, ओम विरूपाक्षाय नमः, ओम कर्पदे नमः, ओम नीलहिताय नमः, ओम शंकराय नमः, ओम शूलपणे नमः, ओम खट्वांगे नमः, ओम विष्णुवल्लभाय नमः, ओम शिपविष्टाय नमः, ओम अंबिकानाथाय नमः, ओम नीलकंठाय नमः, ओम भक्तवत्सलाय नमः, ओम भवाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम त्रिलोकेशाय नमः, ओम शीतकंठाय नमः, ओम शिवप्रियाय नमः, ओम उग्राय नमः, ओम सर्वेश्वराय नमः, ओम कामराय नमः, ओम अंधसुरासुरदन्नाय नमः, ओम गंगाधराय नमः, ओम ललटाक्षाय नमः, ओम कालकालाय नमः, ओम कृपानिधे नमः, ओम भीमाय नमः, ओम पशुहस्ताय नमः, ओम मृगपणे नमः, ओम जटाधराय नमः, ओम कैलासवसने नमः, ओम कवचाय नमः, ओम कठोराय नमः, ओम त्रिपुराकांताय नमः, ओम ऋषिकाय नमः, ओम ऋषुभाड्रे नमः, ओम भस्मदुला विग्रहाय नमः, ओम सामप्रियाय नमः. ओम स्वरमयाय नमः. ओम त्रिमूर्ते नमः. ओम अनिश्वराय नमः. ओम सर्वज्ञाय नमः. ओम परमात्मने नमः. ओम सोमसूर्य ग्रीललोचनाय नमः. ओम हवेशाय नमः. ओम यज्ञमयाय नमः. ओम सोमाय नमः. ओम पंचपक्वाय नमः. ओम सदाशिवाय नमः. ओम विश्वेश्वराय नमः. ओम वीरभद्राय नमः. ओम गणनाथाय नमः. ओम प्रजापते नमः. ओम हिरण्यतरसाय नमः. ओम दुर्दशराय नमः. ओम गिरीशाय नमः. ओम भालचंद्राय नमः. ओम अनघाय नमः. ओम भुजंगभूषणाय नमः. ओम भर्गवे नमः. ओम गिरिदंदाय नमः. ओम गिरिप्रियाय नमः. ओम कृत्तवासने नमः. ओम पुरातरे नमः. ओम भगवते नमः. ओम नमः. ओम भूतपिते नमः. ओम स्थानवे नमः. ओम अहिंबुद्धान नमः. ओम दिगंबराय नमः. ओम अष्टमूर्ते नमः. ओम अनिकर्मताय नमः. ओम सात्विकाय नमः. ओम शुद्ध विग्रहाय नमः. ओम शाश्वताय नमः. ओम खंडपरेशाय नमः. ओम अजाय नमः. ओम पाशविमोचनाय नमः. ओम मुडाय नमः. ओम पशुपते नमः. ओम देवाय नमः. ओम महादेवाय नमः. ओम अवये नमः. ओम हरे नमः. ओम पुष्पदंतभेदाय नमः. ओम अवयगिर्याय नमः. ओम दाक्षवराय नमः. ओम हरे नमः. ओम भग्निभेद्राय नमः. ओम अव्यक्ताय नमः. ओम सहस्रशिक्षाय नमः. ओम सहस्रपदे नमः. ओम अपवर्गप्रदाय नमः. ओम अनंताय नमः. ओम तारकाय नमः. ओम परमेश्वराय नमः. भगवान शंकराय नमो नमः. आपण आता महामृत्युंजय मंत्र घेऊया. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षी महामृता. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षी ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्युमुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमुक्षीमामृतात्. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनात् मृत्युमुक्षीमामृता. ठीक आहे, झालेली सेवा परत महाराजांच्या रुजू करूया. उद्यापासून काय करायचं, महादेवाची पिंड जर तुम्हाला जमली तर घ्या. 108 नामावली म्हणताना तांदूळ त्यात टाकू शकतो आपण. अजून साधी सोपी सेवा आपण कोणती घेऊ शकतो हे मला अवश्य सांगा. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र घेऊ. सौराष्ट्रे सोमनाथ च श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनी महाकालमम ओंकारेश्वर मल्लिमलेश्वरम परळे वैद्यनाथ च डाकिना भीमशंकरम सेतुबंधे तु रामेश नागेशु द्वारकामना वाराणसी तु विश्वेशु त्र्यंबक गौतमी तटी हिमालय तु केदार घृष्णं तु शिवालय एतामान ज्योतिर्लिंगाना सायं प्रातः पठत सप्तजन्मानि कृते पापे स्मरणे न विष्णु जायते. ठीक आहे, झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. उद्यापासून आपण घेऊया. श्री स्वामी समर्थ.